तर मित्रांनो फायनली पाहू शकता जो आपण लाह्यांचा कुरमुऱ्यांचा जो चिवडा बनवला ना, हा आहे लाल तिखट मसाल्यातला चिवडा. खूप छान असा कुरकुरी क्रिस्पी चिवडा बनला आहे, तयार झाला आहे. एकदा अवश्य नक्की घरी तुम्ही बनवा. कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे, डिश आहे. त्याचबरोबर इथे हळदीत बनवलेला चिवडा आहे, पिवळा चिवडा आहे, हा कमी तिखट आहे आणि जो लाल मसाल्यात बनवलेला तो स्पायसी आहे. खोबरं. हाय आरती.
हाय.
तर पाहू शकता आरती सुद्धा आली आहे. सर्वात अगोदर काय करायचं आहे,
शेंगदाणे तळून घ्यायचे ते.
शेंगदाणे तळून घ्यायचे छान प्रकारे, जळणार नाही त्याची तुम्ही काळजी घ्या. तर चला शेंगदाण्यांना तेल छान प्रकारे गरम झालं आहे, शेंगदाणे आधी टाकूया तेलात आणि छान प्रकारे त्यांना तळून घेऊया. मंद गॅसवर तळायचे आहेत. तर मित्रांनो पाहू शकता आपला खोबरा आहे ना छान प्रकारे असा कुरकुरीत त्याला फ्राय केला आहे तेलात. सगळे जे इन्ग्रेडियंट होते ना आपले, खोबरा, शेंगदाणे, डाळवा, कढीपत्ता, ह्या कुरमुऱ्यासुद्धा भाजून घेतल्यात लाह्या, आणि लसूण मिरचीसुद्धा आपली छान प्रकारे तेलात भाजली. आता यांना काय करूया, फोडणी देऊया आणि कुरमुऱ्यांचा चिवडा तयार करूया. पाहू शकता ह्या प्रकारे आहेत ना हाताच्या साह्याने आहेत ना कुरमुऱ्याने जे आपण साहित्य घातलं होतं ना त्यांना छान प्रकारे मिक्स करायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ क-, टेस्ट करा, चवीप्रमाणे मीठ घाला आणि सोप्या आणि घरच्या पद्धतीत आपण बनवला ह्याच कुरमुऱ्यांचा चिवडा. नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचं पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो आज आपण किचनमध्ये नाही तर आमच्या डायनिंगमध्ये आहे, देवघर आहे माझा, पाहू शकता मागे. तर आज डायनिंगमध्ये आम्ही बनवतोय कुरमुऱ्यांची जो चिवडा बनवतोय लाह्यांचा, तो तुमच्यापर्यंत शेअर करणार आहोत. कशा प्रकारे बनवतोय, घरीच खाण्यासाठी बनवत आहे मी. तर काय काय साहित्य घेतल्यात, कशा प्रकारे बनवलाय ना, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर सर्वात अगोदर आहे ना साहित्य जाणून घेऊया. तर हा आहे आमचा देवघर, समोर आहे देवारा, इथे साईबाबांचा फोटो आहे, आई एकविरेचा फोटो आहे, इथे श्री समर्थ, स्वामी समर्थ, रामदास स्वामी. तर मित्रांनो आज आपण बनवणार आहोत मुरमुऱ्यांचा चिवडा, म्हणजे लाह्यांचा चिवडा. अर्धा अर्धा किलो क्वांटिटीचा आहेत आणि ते सुद्धा दोन प्रकारचा बनवणार आहोत. तुम्ही व्हिडिओत पहा, तुम्हाला खूप आनंद येईल. घरीच बनवतोय आम्ही आणि कशा प्रकारे बनवतो हे सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहोत. आणि त्याचबरोबर येथे आहे शेंगदाणे घेतल्यात, येथे खोबरं आहे बारीक कापलेला, म्हणजे स्लाइस कापल्यात खोबऱ्याचे, डाळवा आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, इथे आहेत हिरव्या मिरच्या, लवंग्या मिरच्या आहेत, त्याचबरोबर इथे कांदा आहे. कांदा आणि लसणाचा एक चिवडा बनवणार आहोत घाटी मसाल्यात, लाल प्रकारचा, लाल कलरचा, आणि एक साधा बनवणार आहोत. इथे आहे कढीपत्ता आणि इथे आहेत लाह्या आहेत, त्यांना जरा आपण साफ करतोय, धूळ वगैरे काय पावडर असेल ती काढून घेऊया त्यांची आणि पुढची प्रोसेस करूया. मित्रांनो आज आपण बनवणार आहोत लाह्यांचा चिवडा, कुरमुऱ्यांचा चिवडा बनवणार आहोत. कशा प्रकारे बनवणार आहोत ना पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आहे. कुरकुरीत क्रिस्पी असा चिवडा बनवणार आहोत घरीच खाण्यासाठी. तर स्वादिष्ट टेस्टी असा कुरमुऱ्यांचा चिवडा बनवतो. साहित्य तर तुम्हाला मी दाखवले आहे, कोणते कोणते साहित्य आम्ही घेतलेत, वापरलेत, कशा प्रकारे बनवणार आहेत ना सर्व जाणून घेऊया. तर चला कढई ठेवली आहे, त्याच्यात घातलंय तेल. तेल गरम झाला ना खोबरा, शेंगदाणे, डाळवा, मिरची वगैरे छान प्रकारे तळून घेऊया. आणि व्हिडिओत मदत करणार आहे मला आरती आणि स्मिता. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया आणि पुढची प्रोसेस करूया. तर मित्रांनो कढई घेतली आहे, कढईत टाकलाय तेल. आता तेल गरम झाला ना हे जे शेंगदाणे आहेत ना त्याला छान प्रकारे ना मंद गॅसवर आहे ना भाजून घ्यायचे, तळून घ्यायचे, जळणार नाहीत याची सुद्धा तुम्ही काळजी घ्या. तर शेंगदाण्यांना सर्वात अगोदर तळून घेऊया. हाय आरती.
हाय.
तर पाहू शकता आरती सुद्धा आली आहे. सर्वात अगोदर काय करायचं आहे,
शेंगदाणे तळून घ्यायचे ते.
शेंगदाणे तळून घ्यायचे छान प्रकारे, जळणार नाहीत याची तुम्ही काळजी घ्या. तर चला शेंगदाण्यांना तेल छान प्रकारे गरम झालं आहे, शेंगदाणे आधी टाकूया तेलात आणि छान प्रकारे त्यांना तळून घेऊया. मंद गॅसवर तळायचे आहेत. तर चला पटापट शेंगदाण्यांना तळून घेऊ.
पाहू शकता आपले छान प्रकारे शेंगदाणे तळून झालेले आहेत.
तर मित्रांनो जे शेंगदाणे होते ना छान प्रकारे तेलात भाजल्यात, रंगत पाहू शकता तुम्ही, जास्त त्यांना जाळले सुद्धा नाही आहेत, कारण जास्त जर जळले ना की चिवड्याचा स्वाद टेस्ट बदलते, हे कडसट लागतात, म्हणून काळजी घ्या आणि मंद गॅसवर ना छान प्रकारे तळून घ्या. शेंगदाणे तर आपले झाले आहेत. आता काय करूया, पुढचा जो हा जो खोबरा आहे ना कापलेला त्याला सुद्धा छान प्रकारे फ्राय करून घेऊया. आपला खोबरा आहे ना तो सुद्धा खूप छान प्रकारे भाजला आहे. तर चला पटापट जेवढे पण पदार्थ आहेत ना डाळवा वगैरे छान प्रकारे तळून घेऊया आणि तुम्हाला दाखवतो सर्व प्रोसेस कशा प्रकारे चिवडा बनवणार आहोत ते.
पाहू शकता आपला खोबरा आहे ना छान प्रकारे असा कुरकुरीत त्याला फ्राय केला आहे तेलात. तर त्याला सुद्धा डिश आउट करूया आणि सर्व पदार्थ एकत्र मिक्स करून तुम्हाला दाखवतो. तर चला खोबरा तर छान प्रकारे आपला तळला आहे. आता काय करूया, हा जो डाळवा आहे ना डाळव्याला सुद्धा छान प्रकारे तेलात भाजून घेऊया, फ्राय करून घेऊया. डाळवा आहे ना त्याला सुद्धा छान प्रकारे आहे ना फ्राय करून घेतोय. त्याला सुद्धा एक गोल्डन कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे, जास्त जाळायचं नाही आहे, नाहीतर चिवडा आहे ना आपला करवट लागेल, कडू लागेल, याची तुम्ही काळजी घ्या. आणि याला सुद्धा भाजून घेऊया. पाहू शकता आपला जो डाळवा आहे ना तो सुद्धा खूप छान प्रकारे फ्राय केला आहे तेलात, तुम्ही रंगत पाहू शकता. तर आपण जाळीत काढला आहे, जो एक्स्ट्रा तेल आहे ना तो निघून जाईल. आता काय करूया, कढीपत्ता आणि मिरची आहे ना तिला सुद्धा छान प्रकारे भाजून घेऊया, फ्राय करूया. कढीपत्ता होता ना त्याला सुद्धा आपण तेलामध्ये सोडला आहे, याला सुद्धा क्रिस्पी क्रंची असा कुरकुरीत करायचा आहे, कडक करायचा आहे, छान प्रकारे भाजायचा आहे. तर चला कढीपत्त्यालाही भाजून घेऊया, तेलात फ्राय करून घेऊया. मित्रांनो कढीपत्ता सुद्धा छान प्रकारे तेलात फ्राय केला आहे, कुरकुरी असा केला आहे. आता कढीपत्ता तर झाला, आता काय करूया आपण, कांदा आहे ना स्लाइस कापलेला त्याला सुद्धा फ्राय करून घेऊ. तर तीन ते चार कांदे घेतले होते स्लाइस कापलेले, म्हणजे उभे कापलेले, यांना सुद्धा आहे ना क्रिस्पी असा कलर क्रंची होईपर्यंत, कुरकुरी होईपर्यंत भाजायचे. तर चला कांद्याला सुद्धा सोडूया तेलात आणि छान प्रकारे भाजून घेऊया. कांदा आहे ना तो सुद्धा खूप छान प्रकारे फ्राय झाला आहे तेलामध्ये, चांगला असा गोल्डन कलर क्रिस्पी क्रंची होईपर्यंत फ्राय केला आहे कांद्यालाही. आणि पाहू शकता इथे आपल्या मिरच्यासुद्धा फ्राय होत आहेत. जो आपण लाह्यांचा चिवडा बनवतोय, कुरमुऱ्यांचा चिवडा, छान प्रकारे मिरच्यांना सुद्धा फ्राय करून घेतला आहे. तर चला मिरच्या आणि लसूण फ्राय करायचं राहिलं आहे ते फ्राय करून घेऊया आणि कशा प्रकारे चिवडा बनवतोय तो तुम्हाला दाखवतो. लसूण आहे ना तो सुद्धा खूप छान प्रकारे फ्राय झाला आहे, गोल्डन कलर आला आहे, क्रिस्पी केला आहे त्याला. तर चला लसूणलाही डिश आउट करूया आणि पुढची प्रोसेस काय आहे ना ती करून घेऊया, जो आपण चिवडा बनवतोय त्याची. फायनली आपल्या जे काही इन्ग्रेडियंट होते ना छान प्रकारे तेलात भाजल्यात. सर्वात प्रथम तुम्ही पाहू शकता ते शेंगदाणे आहेत, शेंगदाण्यांना खूप छान प्रकारे तेलात भाजून घेतल्यात. त्यानंतर इथे खोबरं आहे, खोबऱ्याला सुद्धा छान प्रकारे भाजला आहे. कढीपत्ता आहे, कढीपत्त्याला एक कुरकुरीत केला आहे. दाखव आरती जरा कढीपत्ता भाजून, पाहू शकता आवाज. आणि इथे डाळवा आहे, डाळव्यालाही छान प्रकारे भाजल्यात, जास्त त्यांना करपवलं नाही आहे. त्यानंतर इथे कांदा आहे, कांद्याला सुद्धा छान प्रकारे भाजून घेतलाय. मिरची आहे, त्याचबरोबर लसूण आहे, सर्व इन्ग्रेडियंट होते ना त्यांना सगळ्यांना छान प्रकारे भाजून घेतले आहेत, तेलामध्ये छान प्रकारे फ्राय केले आहेत. तर चला आता चिवडा बनवण्याची प्रोसेस करूया, फोडणी देऊन घेऊया. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही जे काय आपले इन्ग्रेडियंट होते ना, खोबरा, शेंगदाणे, डाळवा वगैरे, मिरची, लसूण, कांदा सर्व फ्राय झाल्यानंतर काय केलं आहे, हे जे कुरमुरे आहेत ना, लाह्या ज्यांना आपण कुरमुरासुद्धा बोलतो, त्यांना आहे ना मंद आचेवर ना छान प्रकारे जरा भाजून घेत आहेत. स्मिता भाजते इथे आणि इथे आरतीसुद्धा आहे. तर छान प्रकारे त्यांना भाजून घेत आहेत, कारण कसं पावसात आहे ना मुरमुरा नरम पडतो आणि भाजून घेतल्यावर एक चिवड्याला सुद्धा छान अशी टेस्ट येते. तर झटपट बनणारी ही डिश आहे, स्किप न करता पूर्ण व्हिडिओ पहा. आणि कुरमुरे भाजतायत ना तोपर्यंत काय करा माहिती आहे का, जर चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा. तर चला कुरमुऱ्यांना भाजून घेऊया. आपला जो कुरमुरा आहेत ना, लाह्या आहेत ना, त्यांना छान प्रकारे अशा भाजल्यात मंद गॅसवर. कुरकुरी पण आला आहे. तुम्ही सुद्धा यांना भाजून घ्या, कारण त्या कुरमुऱ्या आहेत ना नरम पडतायत आणि भाजून आहे ना आता फक्त आपल्याला मिक्स करायचं आहे. तर चला कुरमुरा तर आपले भाजून झाल्यात, मिक्स करूया. आणि तुम्हाला दोन मित्रांनो सगळे जे इन्ग्रेडियंट होते ना आपले, खोबरा, शेंगदाणे, डाळवा, कढीपत्ता, ह्या कुरमुऱ्यासुद्धा भाजून घेतल्यात लाह्या, आणि लसूण मिरचीसुद्धा आपली छान प्रकारे तेलात भाजली.
प्रकारचा चिवडा.
आता यांना काय करूया, फोडणी देऊया आणि कुरमुऱ्यांचा चिवडा तयार करूया. घेतलं एक पातेळा, पातेळ्यात घेतले तेल. आता सर्वप्रथम काय करायचंय, हे जे खोबरा आणि आपला शेंगदाणे वगैरे भाजले होते ना, तेलात फ्राय केले ना, डाळवा, कढीपत्ता, त्यांना एक छान प्रकारे अशी फोडणी द्यायची. तर सर्वात अगोदर खोबरा टाकूया. गॅसचा फ्लेम मंदच ठेवायचा आहे. तर खोबरा तर टाकला आपण, आता क्वांटिटी टाकूया, नंतर शेंगदाणे आणि डाळवा सुद्धा टाकूया. तर चला पटापट पटापट टाकून घेऊया. शेंगदाणे सुद्धा घातल्यात आपण. याचा आता एक मसाला बनवतोय. मसाला छान प्रकारे तेलात भाजून घेऊया थोडा, त्याच्यात हळद वगैरे घालूया, मीठ घालूया आणि एकजीव करून घेऊया. खोबरा टाकलाय, कढीपत्ता टाकतोय आता, त्याच्यात मिरची घालायची आहे, लसूण घालायचे जो आपण फ्राय केला होता तो, आणि सर्व पदार्थ छान प्रकारे असे एकजीव करून घ्यायचे आहे. मिरचीसुद्धा घातली आहे, थोडं घालूया लसूण आणि चवीप्रमाणे मीठ घालूया, चवीपुरताच घालूया आता, नंतर आपण टेस्ट करून आहे ना पुन्हा घालू शकतो, कारण की मिठाचं प्रमाण आपल्याला कमीच ठेवायचं आहे, पण आपल्या गरजेनुसार घालूया छान प्रकारे. किती चमच घालायचे आहेत?
तीन चम्मच घालूया. जर आपल्याला कमी वाटलं तर आपण पुन्हा परत घालू शकतोय. आणि याच्यातच घालूया आता थोडीशी हळद, कारण आपण एक चिवडा बनवतोय हळदीवर म्हणजे पिवळा, आणि एक बनवतोय स्पायसी कांदा लसणावर. तर चला हळद पण टाकली आहे. छान प्रकारे याला एकजीव करून घेऊया. तर जेवढे पण पदार्थ आहेत ना त्यांना छान प्रकारे मिक्स करून घेतलंय. त्याला एक दोन मिनटं छान प्रकारे भाजून घ्यायचं आहे आणि नंतर कुरमुरा टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. घरच्या घरी आणि घरच्या साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे, डिश आहे. खूप छान अशी टेस्ट येते खाण्यास. कुरकुरीत असा खमंगी चिवडा आपण तयार केला आहे. सगळे जे इन्ग्रेडियंट आहेत, पदार्थ आहेत, साहित्य आहेत ना, टोपात भाजण्याचं कारण हेच आहे की कोणते पदार्थ जर कच्चे राहिले असतील किंवा कमी जास्त प्रमाणात भाजले असतील ना, त्यांना मिठात आणि हळदी त्यांना आपण छान प्रकारे असं परतून घेतलं आहे. छान अशी त्याच्यात टेस्ट येईल. तर चला एक दोन मिनटं छान प्रकारे परतून घेऊया आणि चिवडा मिक्स करून घेऊया आपल्या कुरमुऱ्यांमध्ये. कुरमुऱ्या होत्या ना लाह्या, त्यांनासुद्धा छान प्रकारे भाजल्या होत्या. आता काय केलं आहे, डायनिंगवर ठेवला न्यूजपेपर. तुम्ही खाली परा जमिनीवर पण करू शकता किंवा मोठं भांडं असेल त्याच्यातसुद्धा करू शकता मोठ्या टोपात. तर न्यूजपेपर अंथरला आहे खाली, डायनिंगवर घेतल्यात. आता काय करूया, हा जो आपला मसाला आहे ना आपण भाजून घेतला आहे छान प्रकारे, त्याला टाकूया त्याच्यावर कुरमुऱ्यावर आणि हाताच्या साहाय्याने ना एकजीव करून घेऊया. तर जेवढा पण जो मसाला आपण भाजला आहे ना ह्या प्रकारे तो त्याच्यात मिक्स करूया आणि जो कुरमुऱ्या आणि आहेत ना त्यांना एकजीव करूया. तुम्ही हाताच्या साहाय्याने करा किंवा चमच्याच्या साहाय्याने करा, एक छानशी अशी रंगत येईल. ह्या प्रकारे आहेत ना हाताच्या साहाय्याने आहेत ना कुरमुऱ्याने जे आपण साहित्य घातलं होतं ना त्यांना छान प्रकारे मिक्स करायचं आहे. आणि चवीप्रमाणे मीठ का टेस्ट करा, चवीप्रमाणे मीठ घाला आणि सोप्या आणि घरच्या पद्धतीत आपण बनवला ह्याच कुरमुऱ्यांचा चिवडा, लाह्यांचा चिवडा खाण्यासाठी. तर चला मिक्स करून घेऊया, एकजीव करून घेऊया, छान अशी रंगत येईल, कलर येईल. तर मित्रांनो आपण जो पिवळावाला कुरमुऱ्यांचा चिवडा जो आपण साधा बनवलेला तो रेडी केला आहे तिथे. आता काय करूया, पुन्हा तोच टोप घेतला आहे, त्याच्यात घातलं थोडंसं तेल, त्याच्यात घालूया हे जे इन्ग्रेडियंट आहेत ना सर्व, खोबरा वगैरे सर्व एकजीव करूया वापस. आता हा बनवतोय आपण तिखटवाला, तो बनवलेला प्लेन साधावाला चिवडा.
हा आपण थोडा स्पायसी बनवणार आहे घाटी मसाला घालून कांद्यावर आणि लसणावर. तो फक्त आपण लसूण आणि हळदीवर बनवला आहे. तर चला पटापट आहे ना याची सुद्धा प्रोसेस करूया आणि तुम्हाला दोन्ही चिवडे आज दाखवतो मी कशा प्रकारे बनल्यात. कमीत कमी साहित्यात आणि घरच्याच साहित्यात बनवलेली ही रेसिपी आहे. तर आपला डाळवा, शेंगदाणे, खोबरा, कढीपत्ता हे सर्व आपण टोपामध्ये घातलंय. आता लसूण घालूया आणि मीठ घालूया चवीप्रमाणे आणि जो आपला घाटी मसाला आहे ना तो सुद्धा घालूया. तर हा आहे घाटी मसाला, लाल तिखट आहे, कांद्या लसणाचीच चिवड्यात छान अशी टेस्ट येते त्याची. आपण हा स्पायसी बनवतोय, तिखट बनवतोय, तर आपल्या क्वांटिटीनुसारच घाला, थोडं घातलं आहे मी. आता घालूया चवीप्रमाणे मीठ. मीठ थोडंच घालूया, नंतर आपण पुन्हा आहे ना टेस्ट करून मीठ घालू शकतोय. तर तीन चम्मच घातल्यात. याला छान प्रकारे एकजीव करूया. तर आपले मसाला टाकून आहे ना एकजीव करून घेऊया छान प्रकारे. जो डाळवा आहे, कढीपत्ता आहे, खोबरं आहे, लसूण घातला आहे ना, त्याला छान प्रकारे मीठ घालून एकजीव करून घेऊया. आणि त्याच्यात घालूया आता कांदा. या स्टेजवर कांद्याला सुद्धा घालूया. जो आपण कांदा पूर्ण शिजवला होता, तेलात फ्राय केलेला ना, कांदा घालून छान प्रकारे एकजीव करून घेऊया. आणि याला सुद्धा सेम आपण जसा मिक्स केला तसं करूया. सेम प्रोसेस आहेत. आपल्या ज्या कुरमुऱ्या होत्या ना त्यांना पुन्हा न्यूजपेपरवर काढून घेतल्या आहेत. आणि हा जो मसाला आपण बनवला आहे ना, कांदा वगैरे जो आपण हा लाल तिखट बनवला आहे, म्हणजे लाल मसाल्यातला चिवडा बनवला आहे आणि तो आपण हळदीत बनवला आहे. हा जरा स्पायसी आहे, तिखट आहे, तर यालासुद्धा एकजीव करून घेऊया. एकजीव करून झालं की तुम्हाला मी दाखवतो कुरकुरीत क्रिस्पी असा चिवडा. फायनली पाहू शकता जो आपण लायांचा कुरमुऱ्यांचा जो चिवडा बनवला आहे ना, हा आहे लाल तिखट मसाल्यातला चिवडा. खूप छान असा कुरकुरीत क्रिस्पी चिवडा बनला आहे, तयार झाला आहे. एकदा अवश्य नक्की घरी तुम्ही बनवा. कमीत कमी साहित्यात बनणारी ही रेसिपी आहे, डिश आहे. त्याचबरोबर इथे हळदीत बनवलेला चिवडा आहे, पिवळा चिवडा आहे, हा कमी तिखट आहे आणि जो लाल मसाल्यात बनवलेला तो स्पायसी आहे. खोबरा, शेंगदाणे, लसूण वगैरे घालून छान असा बनवून घेतली आहे रेसिपी खाण्यासाठी. तर व्हिडिओ जर आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, तुमच्या फॅमिलीसोबत ही रेसिपी शेअर करा आणि तुम्हीसुद्धा घरच्या घरी साहित्यात बनवा. कमी खर्चात बनणारी ही डिश आहे, रेसिपी आहे, तर बनवा आणि आनंद घ्या. तर चला भेटूया असंच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खुश राहा, स्वतःची काळजी घ्या. रेसिपीमध्ये, व्हिडिओमध्ये लाह्यांचा चिवडा, कुरमुऱ्यांचा चिवडा कसं बनवायचा हे तुम्हाला मी दाखवलं आहे. कशा प्रकारे लाह्या भाजल्या, शेंगदाणे कसे भाजले आपण, खोबरा कसा भाजलाय आणि त्यानंतर लसूण, कांदा, मिरची, आणि ताळवा तेलामध्ये छान प्रकारे फ्राय करून मिठात आणि आपला जो खट्टी मसाला आहे जो स्पायसीवाला बनवला आहे आपण ते घालून एक छान प्रकारे असा लाह्यांचा चिवडा तयार केला आहे. तर व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा आणि आनंद घ्या व्हिडिओचा. तर चला एकदा बनवा, टेस्ट करा. भेटूया असंच पुढच्या नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तर कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा.
आईला पाठव.
Okay, bye.